THE NEWS LINE, अचूक वेधक.
अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने पदाधिकारी व सदस्यांचा स्नेह मेळावा. अखिल भारतीय मराठा महासंघाचे सातारा जिल्हाध्यक्ष अनिल घराबापू यांच्या वाढदिवसानिमित्त मराठा पदाधिकारी व सदस्यांचा स्नेह मेळावा घेण्यात आला होता. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे, सेवानिवृत्त डीवायएसपी भगवान आर पाटील तसेच विशेष उपस्थिती म्हणून लिगाडे पाटील कॉलेजचे अध्यक्ष बाजीराव पाटील, उपाध्यक्ष विजय लिगाडे यांची उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमात मराठा समाजनिष्ठ कर्तृत्ववान पुरुष व महिलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम कराडच्या सैदापूर येथील हॉटेल रेड चिली येथे संपन्न झाला.
THE NEWS LINE, अचूक वेधक.